नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघतो आहे की कुलदेवतेची ओटी कशी भरायची. आता कुलदेवतेची ओटी आपण सरळ खणा नारळाने भरत असतो इतर वेळी, पण आपल्या आपल्याला माहिती आहे वर्षभरातून मोठ्या तीन navratra असतात आणि त्यापैकी हीच जी शारदीय navratra आहे, याच शारदीय नवरात्रीमध्ये घरोघरी घट बसवले जातात आणि आपली कुलदेवता स्वतः आपल्या घरामध्ये वास करत असते. आपण घरात तिचे घट बसवत असतो ह्याच नवरात्रीमध्ये. म्हणून याच नवरात्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याच नवरात्रीमध्ये तुम तुम्ही तुमच्या कुलदेवतेची पू परिपूर्ण ओटी भरू शकता. परिपूर्ण म्हणजे कशी, तुम्ही एरवी एक खणी ओटी भरता, या नवरात्रीमध्ये कुलदेवतेची ओटी भरण्याची पर्वणी म्हणजे साक्षात कुलदेवते आपल्या कुलदेवता आपल्या घरी आहे आणि आपण तिची ओटी भरतो आहे. म्हणून त्यामध्ये नऊ सुपारी, नऊ खारी, नऊ खोबरं, नऊ सुपारी आणि नऊ बदाम असे पाच खणी सामान आणि त्याचबरोबर सर्व सौभाग्य अलंकार वेणीसहित आपल्याला भरायचे असतात. आणि आपल्याला जर आपण साधा नारळ घेतो, बरोबर, सत साधा नारळ न घेता आपल्याला जर हिरवा नारळ घेता आला तर त्याचं खूप महत्त्व वाढतं त्या ओटीचं. इव्हन तुम्ही तुमच्या जेव्हा गौरी तुमच्या घरी बसतात तेव्हासुद्धा हिरवा नारळच वापरत जा, हा खूप जास्त प्रभावशाली असतो. म्हणून ओटीमध्ये आपल्याला हिरवा नारळ घेता आला तर खूप खूप चांगलं, खूप प्रभावी. तर अशीच ओटी तुम्ही कुलदेवतेची भरा. चला प्रत्यक्षच तुम्हाला सांगते, यामध्ये या ओटीमध्ये नऊ या ओटीमध्ये नऊ विलायची आणि नऊ लवंगासुद्धा घेऊ शकता, कारण ह्यासुद्धा लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. एरवी तुम्ही वर्षातून एकदा मूळ पीठावर जाऊन कुळाचार करत असता, तर त्या कुळाचारासाठी सोळा अलंकार लागतात. तर सोळा अलंकार कुठले काय हा सेपरेट व्हिडिओ व्हिडिओ मी बनवलेला आहे. वर्षातून एकदा तरी आपल्या मूळ पीठावर जाऊन आपल्या कुलदेवतेचा मानसन्मान करायचा असतो. आता मानसन्मान करताना काय काय गोष्टी लागतात हा सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही हा बघू शकता. पण आता या नवरात्रीमध्ये ही खास पर्वणी आहे की स्वतः कुलदेवता आपल्या घरामध्ये वास करत असते, म्हणून तिची अशी एकदम शास्त्रशुद्ध परिपूर्ण ओटी आपल्याला भरायची असते. ती कशी, चला प्रत्यक्षच मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले कुलदेवतेची कुठलीही सेवा करताना आपण तुपाचा दिवा लावतो, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाच लावून ती पूजा करत असतो, सेवा करत असतो. जरी आपला अखंड दीप आहे तरीही तुपाचा दिवा लावूनच आपण सेवा करणार आहे. आणि कुलदेवतेची ओटी ही खूप मोठी असणार आहे, व्यवस्थित सगळं इन्क्लूड त्याच्यात मी करणार आहे आणि म्हणूनच व्यवस्थित रांगोळी काढून पहिले चौरंगावर ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये पूर्ण ओटी पहिले काढून घ्यायची व्यवस्थित आणि त्या ओटीमध्ये ती ओटी मग नंतर आपण अर्पण करायची कुलदेवतेला. समोर मी तुम्हाला सांगतेच. आता आपण ओटी जेव्हा भरतो तेव्हा नऊवारी पातळच घ्या, कारण की नऊवारी पातळ ज्या कापडाचं बनतं त्या कापडांमध्ये रेशमी कापडामध्ये सात्विक देवीकडून येणाऱ्या सात्विक ध लहरी ज्या असतात त्या आकृष्ट करण्याची ताकद असते. म्हणून नऊवारी पूर्ण कापड, पूर्ण वस्त्र ज्याला म्हणतात ते नऊवारीच घ्या, कारण आपण आपल्या कुलदेवतेची ओटी भरतो आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर त्यावर खण ठेवा. जरी ब्लाऊज पीस असते तुमच्या साडीमध्ये नऊवारीला तरी खण ठेवा. खणावर भरपूर तांदूळ टाका, तेवढीच बरकत आपल्या आयुष्यामध्ये येते. भरपूर तांदूळ टाका, खण ठेवा, त्यावर तांदूळ टाका, त्यावर शहाळ ठेवा. शक्यतोवर प्लीज नारळ ठेवाच, ठेवावंच लागते ओटीमध्ये नारळ ठेवा, हे सगळ्यात सेकंड महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नारळ ओटीमध्ये ठेवायचं आणि त्यातल्या त्यात हिरवं नारळ शहाळ जर तुम्ही ठेवलं तर ते अत्यंत प्रभावशाली असतं. त्यानंतर आपण कुलदेवतेला विडा ठेवत असतो. विडा ठेवल्याशिवाय ओटी पूर्ण होत नाही असं म्हणतात, म्हणून ओटीमध्ये विडा आपण ठेवायचा. जर तुम्ही नैवेद्य कुलदेवतेच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही मानसन्मान करणार असाल तर तेव्हा तर तुम्हाला गोविंद विडा अर्पण करायचा असतो नैवेद्यासोबत. गोविंद विडा कसा तयार करतात हे मी व्हिडिओ सेपरेट केलेला आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता साधा विडा आपण ओटीमध्ये अर्पण करतो आहे, म्हणून त्या विड्यावर आपल्याला नऊ सुपाऱ्या, नऊ खारीक, नऊ बदाम, नऊ हळकुंड आणि नऊ खोबरे असे पूर्ण नऊ खणी सामान घ्यायचं आहे, कारण आपल्या कुलदेवतेची ओटी भरण्याचा मान आपल्याला एकदाच वर्षभरातून मिळतो. त्यानंतर सर्व शृंगार साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये नऊ बांगड्याच घ्यायच्या आहे तुम्हाला, नऊ बांगड्या, नऊपेक्षा जास्त कमी नाही. यामध्ये सगळं बाकीचं शृंगार सामान येतं, म्हणजे मंगळसूत्र असेल, सौभाग्य अलंकार, टिकलीसहित सगळे सगळे सौभाग्य अलंकार त्यामध्ये असतात. त्यानंतर लक्ष्मीकारक म्हणजे देवीला आवडणाऱ्या ज्या गोष्टी असतात, नऊ विलायची आणि नऊ लवंगा, फूल असलेल्या लवंगा मी घेतलेल्या आहे. नऊ लवंगा आणि नऊ विलायच्या आवर्जून न चुकता आपल्याला या ओटीमध्ये घ्यायच्या आहे. त्यानंतर पाच फळं तुम्हाला घ्यायची असतात. पाच फळंसुद्धा कंपल्सरी आहे ओटीच्या सामानामध्ये. तर हे पाच फळं कुठलेही तुम्ही घ्या, त्यामध्ये अर्पण करा, ओटीवरच ते तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर वेणी हे अविभाज्य घटक आहे. ज्या सोळा अलंकार असतात त्यामधला वेणी हा अवि अविभाज्य घटक आहे. वेणीसुद्धा आपल्याला ओटीमध्ये अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर ओटीला आपण हळदी कुंकू लावून मग ती आपल्याला आपण देवीला अर्पण करणार आहोत. आता ओटी ही यथाशक्ती यथाभक्ती भरायची असते. जर तुम्ही साधं ब्लाऊज पीस पण देवीला भक्तिभावाने अर्पण केलं तरीही ती रुसत नाही, ती आपल्यावर आपल्यावर कृपा करतेच. पण आपल्याच कुलदेवतेची आपल्या यथाशक्ती आपण एकदाच आपल्याला भरायला मिळते. ओटी आपल्या घरी आपली देवी आली आहे म्हणून तुम्ही ती साडी तुम्हाला स्वतःलाच वापरायची असते, म्हणून प्लीज यामध्ये कंजूसी करू नका. जर लाल, पिवळा, हिरवा यापैकी कुठलीही साडी तुम्ही घ्या. तर अशा प्रकारे. आणि ओटीवर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नै तुम्हाला दक्षिणाही ठेवायची असते, कारण ओटीमध्ये जर काही कमी जास्त झालं तर दक्षिणा म्हणून आपण ठेवत असतो. ओटीमध्ये न चुकता दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. आणि आता ही हळदी कुंकू लावून झाल्यावर ही ओटी अर्पण कशी करायची, आपल्या छातीशी पकडायची आणि परत देवीच्या चरणांशी ठेवायची आणि देवीला आपलं गाऱ्हाणं सांगायचं की काही जर चुकलं असेल तर ते माझं असेल आणि जे काही भक्तिभावाने माझ्याकडून तू करून घेतलं ते तुझं. तर आपलं गाऱ्हाणं सांगायचं, आपली इच्छा बोलायची, सगळ्यांना सद्बुद्धी दे, सगळ्यांना शक्ती दे अशी प्रार्थना करून जय जयकार करायचा देवीचा, तीन वेळा जय जयकार करायचा. आणि अशा प्रकारे धूप दीप नैवेद्य सगळं दाखवून आपण देवीला ओटी अशा प्रकारे सुंदर पद्धतीने देवीची ओटी भरा. आणि जी रास तुम्ही ठेवता, तांदूळ तांदूळ ठेवता ओटीवर, तर काही काही जण गहू घेतात, पण कुलदेवतेसाठी आपण तांदूळच अर्पण करत असतो. तर अशी सुंदर प्रकारे ओटी भरा, जमेल तितकं अर्पण करा, पण अशीच ओटी असते परिपूर्ण अशी ओटी कुलदेवतेला अर्पण करा आणि वर्षभर ती तुमच्या पाठीशी राहील, तुम्हाला कुठलीही समस्या येऊ देणार नाही. यथाशक्ती यथाभक्ती जसं होईल तसं ते अर्पण करा. आणि आता हे ओटी ओटीतले जे तांदूळ आहे ते आपण आपल्या तांदूळा ओ आणि ही जी अर्पण केलेली ओटी आहे ती तुम्ही जर मूळ पीठावर जाणार असाल तर मूळ पीठावर जाऊन ही ओटी अर्पण करा, नाहीतर ही या ओटीमधले जे तांदूळ आहे ते तुम्ही तुमच्या तांदूळामध्ये टाकून द्या, धान्याला बरकत येईल. त्यानंतर जी साडी नऊवारी तुम्ही अर्पण केली ती तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून घ्या, घरीच तुम्ही ती काढायची आहे, दुसरे कोणाला द्यायची नाही, आपल्या कुलदेवतेची आपल्यालाच वापरायची. ते सगळे अलंकार आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता. त्यामध्ये मंगळसूत्र असेल, आरसा, फणी, वेणी जे काही असेल ते तुम्ही स्वतः वापरा. त्यानंतर जे नारळ आहे त्याचं जर साधं नारळ तुम्ही घेतलं त्याचं गोडाचा काहीतरी नैवेद्य करून तुम्ही वापरा. जर हिरवं नारळ असेल शक्यतोवर देठाचंच नारळ घ्या. हे नारळ जर असेल हे स्वतः तुम्ही घरी पिऊ शकता, स्वतः वापरा. हे सगळं साहित्य तुम्ही स्वतःसाठी वापरा. तर अशा प्रकारे सुंदर पद्धतीने आपल्याला आपलं कुलदेवतेची ओटी भरायची आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.